सामोरे जात आहेत. काय प- मनात मनात भावना आहे? सुडबुद्धीचं राजकारण होत आहे का? काय पा- कसं पाहता याकडे?
मुळात आम्ही सगळे इथं आलेलो आहे ते त्यांचं समर्थन करण्यासाठी आलेलो आहे. आता रोहित पवार हे संघर्ष करणारे नेतृत्व आहे. आत्तापर्यंत त्यांच्या मतदारसंघातल्या तरुणांसाठी असेल किंवा शेतकऱ्यांसाठी असेल, राज्यातसुद्धा आम्ही युवा संघर्ष यात्रा ज्यावेळेस काढली त्यावेळेस वेगवेगळ्या घटकांसाठी त्यांच्या प्रश्नांसाठी आवाज उठवण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला आणि आज त्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत प्रो पोचण्याचा प्रयत्न करतोय. कुठेतरी लोकांचे प्रश्न मांडले गेले पाहिजेत ही भावना ठेवून आम्ही सगळे काम करतोय. आता त्याच्या विरोधात जर या कारवाई होत असतील तर निश्चितपणाने ते कुठेतरी चुकीचं होतंय आणि संघर्ष करणाऱ्या नेतृत्वाबरोबर आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे.
रोहित पवार यांचंच एक वक्तव्य होतं, ते म्हणाले की जर मी अजित पवार यांच्यासोबत गेलो असतो तर माझ्यावर ही कारवाई झाली नसती. कसं पाहता याकडे?
तर मुळात मी कुणावरती वैयक्तिक बोलणं योग्य नाही किंवा उचित नाही, पण आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की Maharashtra तल्या कुठल्याही गावामध्ये जर आपण गेलात, कुठेही पारावरती जर आपण बसलात, तिथे जर लोकांशी चर्चा केली तर लोकच तुम्हाला हे बोलतील की जे शासनाच्या विरोधात बोलतात त्यांच्यावरतीच कारवाया केल्या जातात, जे लोकांसाठी बोलतात त्यांच्यावरतीच कारवाया केल्या जातात. आपण एकही उदाहरण असं मला दाखवू शकत नाही की लोकांच्या हिताचं एखादी व्यक्ती बोलत असेल तर त्याच्यावरती निश्चितपणाने कारवाई कुठेतरी केली जाते. अशाच पद्धतीची उदाहरणं आपण सगळी बघतोय आणि याच्या उलट एकही उदाहरण आपण मला दाखवू शकत नाही. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या बाबतीत निश्चितपणाने संताप आहे आणि लोक निवडणुकीच्या माध्यमातून तो संताप व्यक्त करतील.
तुमचे वडीलही मोठे मोठे राजकारणी होते.
आगामी निवडणुका पाहता
तुमचे वडीलही शरद पवार साहेबांचे निकटवर्तीय होते. अ, त्यांचं वड वडिलांचं क- संपूर्ण काळ एक मोठे मंत्री म्हणून ते होते. कशा प्रकारे प- त्यांचं मोठं रा- कारकीर्द होती. आज आबा असते, त्यांची काय भावना असते संपूर्ण राजकारण पाहता?
मुळात आबांनी जे राजकारण बघितलेलं आहे किंवा ज्या जिल्ह्यातून आम्ही येतो त्या जिल्ह्याला मोठी पार्श्वभूमी आहे, सुसंस्कृतपणाची पण आहे आणि संघर्षाची पण आहे. आता या सगळ्याच्या विरोधात एक सुसंस्कृत Maharashtra च्या इमेजला जिथं तडा जातोय तिथं संघर्ष करण्याचीच भूमिका आबांनी घेतली असता घेतली असती असं निश्चितपणाने मला वाटतंय आणि संघर्षाचाच वारसा आम्हाला सगळ्यांना मिळालेला आहे. त्यामुळे कुठेतरी या सगळ्या परिस्थितीच्या विरोधात आवाज उठवणं गरजेचं आहे, लोकांच्यासाठी बोलणं गरजेचं आहे, लोकांचे प्रश्न मांडणं गरजेचं आहे आणि त्यालाच आम्ही प्राथमिकता देत आलेलो आहे आणि यापुढच्या काळातही देत राहू.
आगामी निवडणुका पाहता ही कारवाई केलेली आहे असं आपल्याला वाटतंय का?
मुळात मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही. आज मी मगाशी जसं म्हणलो, तुम्ही लोकांना जर जाऊन विचारलं तर जे लोक शासनाच्या विरोधात बोलू शकतात, जे लोक लोकांचे प्रश्न पोटतिडकीने मांडू शकतात, अशाच लोकांवरती कारवाई करून त्यांचा आवाज कुठेतरी धार भोथट केली जाते का, असा प्रयत्न शासन करते की काय, असा प्रश्न माझ्यासह राज्यातल्या अनेक तरुणांना पडलाय, अनेक लोकांना पडलेला आहे. त्यामुळे याचं लोक निश्चितपणाने उत्तर मतदानाच्या माध्यमातून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
पुरोगामी Maharashtra मध्ये अशी घटना होणं कितपत योग्य?
मुळात आता पुरोगामी Maharashtra मध्ये ज्या पद्धतीने या सगळ्या घटना घडतात, ज्या पद्धतीने पुरोगामी Maharashtra चं चित्र गढूळ केलं जातं ते योग्य नाही. लोकांची विचारधारा कुठेतरी मोडण्याचं काम, लोकांच्या विचारधारेवर लगाम लावण्याचं काम काही लोक करतात आणि त्याला लोक निश्चितपणाने उत्तर देतात.